मंत्री महोदय, कोर्टानेच आपल्याला सांगितलेलं आहे की मुंबई त्याप्रमाणे दिल्लीपेक्षा आता मुंबईसुद्धा प्रदूषण फार झालेलं आहे. त्यामुळे महानगरपालिका तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मोबाईल व्हॅन वापरून संपूर्ण हवेतलं आणि जमिनीतलं प्रदूषण काढण्याचा प्रयत्न करताय. त्यांचा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, त्याला मी धुळीचा, आपल्याकडे नियम निकष आहेत, या नियम निकषामध्ये लोकवस्तीच्या इथं आपण RMC plant टाकू शकतो का, हा पहिला प्रश्न येतो. त्याला निकष आहे. मग तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना RMC plant झाला तर त्याला पूर्णपणाने त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. बरेच लोक घेत नाही. आमचं म्हणणं आहे की पर्यावरण खात्याची परवानगी ह्या असलेल्या सर्व RMC plant जे आहेत, प्रचंड RMC plant आहेत, प्रचंड बांधकामच एवढं झालेलं आहे, त्यामुळे सगळ्या RMC प्लांटनी आपली पर्यावरणाची परवानगी घेतली आहे का, पहिला एक. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्याची काळजी घेण्याचं जी प्रिकॉशन पाहिजे धूळ उडू नये म्हणून, त्याची काळजी घेतली नसेल तर त्यांच्यावर तशी कारवाई करणार का, दोन. आणि तिसरा प्रश्न जो आहे की या संदर्भामध्ये या सर्व गोष्टीची माहिती घेत असताना जी परवानगी आम्ही देतो त्या परवानगीच्या निकषामध्ये जे कोणी बसत नसेल तर त्या महानगरपालिका वगैरे ह्या अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्यावर नियंत्रण करण्यासाठी जबाबदारी घेणार आहे का? आणि दुसरी एकच अजून, आणि त्या म्हणाल्या त्याप्रमाणे वाहतुकीचा प्रश्न प्रचंड होतो.
मंत्री महोदय.
जिथे वाहतूक कोंडी होते तिथे वाहतुकीच्या वेळेला या वाहनांना येण्यासाठी आपण बंदी घालणार आहात का?
माननीय शशिकांत शिंदेजींच्या शेवटच्या प्रश्नापासून सुरुवात करतो. हे जे रेडीमिक्स कॉन्क्रीट आहेत.